सुरुवात झाली. अर्धनारी नटेश्वर उत्सव, यात्रा उत्सव, माझे वेळापूर तालुका, माळशिरस, जिल्हा सोलापूर. भव्य आणि दिव्य मैदानाला सुरुवात झाली आणि या मैदानाचा आदतचा एक पडतो, एक मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशा पाच गाड्या, पाच गाड्यांचा रणसंग्राम आहे. सुंदर गाडी पळते, आड्याल नाग्या पळतो, पड्याल बब्या पळतो. अतिशय अर्धनारी यात्रा कमिटी वेळापूरकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील दोन पळतोय. आड्याल घरचा साज पळतोय, चिमण्या आणि सोन्या अटीतटीची मुराद वर. लढत आहे. आड्याल अरणकर आहेत. वर गेलेल्या गाडीवरती लक्ष द्या. लढत चला. इकडे पिशेवाडी आहेत, इकडे अरणकर आहेत, इकडे निमगावकर आहेत, मध्ये करोडकरांचा सुंदर आहे. अर्जुन की सुंदर आहे. बघा कसा धुरळा उडतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल फायर पळतोय. लढत आहे, लढत आहे. फायर आता कशी लढत आहे. अरे अतिशय सुंदर. कसा धुरळा उडतोय. लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? बघा कसा धुरळा आहे. पड्याल सुधी गाड्या. सुंदर अशा सहा गाड्या, सहा गाड्यांचा रणसंग्राम आहे. सुंदर गाडी पळते पड्याल परितेकरांच्या राजाची. आड्याल अरणकर आहेत, इकडे म्हैसिरसकर आहेत. अतितटीची लढत आहे. हिंगणी आणि पाचला उंबरे पंढरपूरकरात लढत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? आड्याल चिक्या अतिशय
म्हणजे वेळापूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूरकरांचं मैदान. या मैदानाचा ओपनचा सहा पळतोय.
सुंदर गाडी पळतो रमेश लोंढे यांचा नाग्या आणि
चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. 2, 3 आणि 4 मध्ये, 3 आणि 4 मध्ये लढत चालू आहे.
तिकडे फळशिरस चिखलाचे गोळ्यात आकार देण्याचं काम सुरू आहे.
लढत.
लढत आहे. आड्याल फणशिरसकर आहेत. सुंदर गाडी पळते पड्याल संग्रामची. आठ वळा आपल्याला एकला जांभूळ.
गाडा क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे तास क्रमांक 3 मध्ये.
लढत चालू.
तू कुठे
8 मध्ये 8 गाड्यांचा, 6 गाड्यांचा रणसंग्राम आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. पड्याल बाबा आहे. हाती मंदिर माळशिरा, 4ला रामागुट नवरबा आणि 5ला जीवनबाबा जानकर विराजबाई मांडवे. गाड्या सुद्धा गाड्यावरती लक्ष द्या. लढत चालू आहे. सुंदर बैलांनी मर्दानी जॉकींचा खेळ आहे. लढत आहे. सुंदर गाडी पते आडल राणा आणि सोन्या, राणा आणि सोन्याचा निर्वाद. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा विकास पण आलाय. कशी लढत आहे? पडाल तुषार ड्रायव्हर, आडाल विकास ड्रायव्हर. हा आदतचा गट क्रमांक 17, बरोबर 17. पुन्हा एकदा का 1ला संत बाळमा रोहित बांगर बांबुर्डी, 2ला मशा परिसर चैतन्य मालसुरा, 3ला केदाबान परमेश्वर स्टँड रोपळे, 4ला ड्रायव्हर बरोबर बैलांचा विकास पण आलाय. लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? बघा कसे हात चला गया. कोण स्वतः सेमीसाठी पात्र? मैदानी जॉकींचा खेळ चालाय. आडर वादळ आणि पाखरी आहे. लढत आहे. भैया 2ला बायली, 3ला येळापूर, 4ला आंबेगाव कात्रा, 5ला पटवर्धन कुरोलीकरात लढत चालाय. सुंदर गाडी पळते. रणसंग्राम आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालाय. सुंदर गाडी पळते. पडाल सर्जा आणि कॅप्टन. सुंदर आड्याल माऊली आहे. लढत आहे. अति तटीची चिखलाचे गळत अति तटीची लढत आहे. आड्याल बलमा लढत चालय. जिगरबाज बैलांनी मर्दानी जॉकींचा खेळ चालय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. पडाल तुषार ड्रायव्हरचा निर्वा 14 पळतो लढत चालय. सुंदर अशी लढत चालय. आड्याल देवापूरकर आहेत, पडाल उजरीकर आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. पडाल खळवेकर आहेत. लढत आहे सुंदर. नाना ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग आणि दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक 16 पळतोय. लढत चालय. 7 गाड्यांचा रणसंग्राम. कोण होणार सेमीसाठी पात्र? चिली पिलींचा खेळ. भैया ड्रायव्हर उजरी लढत चालय. 17 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या, 7 गाड्यांचा रणसंग्राम आहे. लढत आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल सोने लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. 6 गाड्या, 6 गाड्यांचा रणसंग्राम आहे. एक दर्शनाला गेली तिकडं. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. पडेल आदत किंग माहिती आहे. आड्याल 3000 आहे. सुंदर अशा 6 गाड्या, 6 गाड्यांचा रणसंग्राम. कोण होणार सेमीसाठी पात्र? लढत आहे. काटाकीर अशी लढत आहे. अतिशय सुंदर सुंदर. गाडी बाहेर गेली, गाडीवरती लक्ष द्या.
बाबा महाराज तांबे 17ची गाडी. आदतच्या सीमेत तास क्रमांक 5.
गाड्यांचा रणसंग्राम. पडाल शांताबाई अर्जुन आहे. लढत आहे. सुंदर गाडी अर्जुन आणि शांताबाईचा मेवाड. गाड्या सुद्धा गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कोण होणार? अतिशय सुंदर.